मित्रांनो, आजच्या काळात जमिनीचे भाव गगनाला भिडले आहेत. पूर्वीची लोक इतरांना त्यांच्या वाट्याच्या जमिनीत रस्ता बांधायला देत होते, परंतु आता परिस्थिती खूप बदललेली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अनेकदा जमिनीचे वाद हे इतके टोकाला जातात की गोष्टी हाणामारीपर्यंत पोचतात. जमिनीवर खोदकाम करण्यावरून यात वादाला सुरुवात झाली, पण या वादाचा व्हिडिओ एका खास कारणासाठी व्हायरल होत आहे, कारण यात तुम्हाला हाताने नाही तर जेसीबीने मारामारी सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. तीन जेसीबी जमिनीवर एकमेकांशी भिडताना दिसलेले आहेत. ही घटना इंडोनेशियातील सुमात्रा येथील आहे. त्यात एका जमिनीवरून दोन प्रतिस्पर्धी कंपन्यांचा एकमेकांमध्ये वाद सुरू होता. या घटनेच्या दिवशी एका कंपनीची जेसीबी सर्वप्रथम जमीन खोदण्यासाठी आली. काही वेळातच दुसरी कंपनीही जेसीबी घेऊन पोहोचली. सुरुवातीला काही वेळ दोन व्यक्तींमध्ये वाद झाला, नंतर हे प्रकरण हाणामारीमध्येच पोहोचले.